केंद्रीय जलशक्ती मंत्री सी आर पाटील यांनी दोन हजार चोवीसच्या राष्ट्रीय जल पुरस्कारांची घोषणा केली असून पाण्याचे उत्तम व्यवस्थापन आणि बचत केल्याबद्दल महाराष्ट्र राज्याने देशात प्रथम क्रमांक पटकावलाय. या उल्लेखनीय यशामुळे महाराष्ट्राने पुन्हा एकदा जलव्यवस्थापन क्षेत्रात देशासाठी आदर्श निर्माण केलाय. दुसऱ्या स्थानी गुजरात तर तिसऱ्या स्थानी हरियाणा राज्याचा समावेश झालाय. या संदर्भात अधिक माहिती कार्यकारी अभियंता वैभव भागवत यांनी दिली आहे. तसेच नाशिक लोकशाही न्यूजचे संपादक आणि मालक विश्वास लचके यांनी त्यांचे अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते अठरा नोव्हेंबर रोजी पुरस्कार वितरण सोहळा पार पडणार आहे. यंदा दहा विविध श्रेणींमध्ये शेहेचाळीस संस्था आणि व्यक्तींना राष्ट्रीय जल पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. या पुरस्कारांसाठी देशभरातून तब्बल सातशे एकावन्न अर्ज प्राप्त झाले होते. केंद्रीय जल आयोग आणि केंद्रीय भूजल मंडळ यांनी प्रत्यक्ष पाहणी करून विजेत्यांची निवड केली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांपैकी पालखेड पाटबंधारे विभाग नाशिक याने देशात प्रथम क्रमांक मिळवला असून नाशिक जिल्ह्यातील कानिफनाथ पाणी वापर संस्था द्वितीय क्रमांकावर आली आहे. पुरस्कारांमध्ये प्रशस्तीपत्र, चांदीची ट्रॉफी आणि श्रेणीनुसार एक लाख ते पाच लाख रुपयांपर्यंत रोख पारितोषिक असे स्वरूप आहे. या पुरस्कारांचा मुख्य उद्देश जलसंरक्षण आणि जलसाक्षरतेला चालना देणे हा असून जलसमृद्ध भारत ही संकल्पना प्रत्यक्षात आणण्यासाठी शासनाने हे उपक्रम सुरू केले आहेत. पुरस्कार वितरण हा कार्यक्रम पंतप्रधानांच्या Catch the Rain, Per Drop More Crop आणि अमृत सरोवर या योजनांशी जोडलेला असून जलव्यवस्थापन क्षेत्रातील आदर्श कार्य करणाऱ्यांना प्रोत्साहन देणार आहे.
नाशिक लोकशाही न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत. तर पाणी व्यवस्थापन यामध्ये देशातच प्रथम क्रमांक महाराष्ट्राने मिळवलेला आहे. वैभव भागवत सर व त्यांच्या टीमने या यामध्ये योगदान दिलेले आहे. तर आपण वैभव भागवत सरांचे नाशिक लोकशाही न्यूजकडनं अभिनंदन करूया व त्यांनी कशा प्रकारे काम केलेले आहे त्याबद्दल अधिक माहिती जाणून घेऊया.
वैभव भागवत, कार्यकारी अभियंता, सगळ्यांना आनंदाची बातमी देऊ इच्छितो का भारत सरकार, जलशक्ती मंत्रालय, जलसंसाधन, नदी विकास आणि गंगा विकास संरक्षण विभाग या केंद्रीय विभागातर्फे मागील वर्षी एक आपण स्पर्धा म्हणायला हवी, दहा सेक्टरमध्ये स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. त्यापैकी पाणी हा एक महत्त्वाचा विषय होता. आमच्या पालखेड पाटबंधारे विभागाअंतर्गत वाघाड प्रकल्पावर कालव्यावर एकूण चोवीस पाणी वापर संस्था आहे आणि एक आदर्श संस्था तो संघ म्हणून काम करत असतो. त्यापैकी ज्यावेळेस ही स्पर्धा केंद्र सरकारतर्फे त्या विभागातर्फे भरवण्यात आली त्यावेळेस आम्ही नॉमिनेशन केलं होतं. सर्वात महत्त्वाचा विषय याच्यामध्ये जे काही मुद्दे तपासले गेले त्याच्यामध्ये वॉटर यूज इफिशियन्सी, पाण्याची कार्यक्षमता ही कशी असेल आणि ज्या ठिकाणी पाण्याची कार्यक्षमता असेल तिथं नक्कीच उत्पन्नात वाढ होते. शेतकऱ्यांचं दरडोई उत्पन्न वाढवण्याकडे अशा संस्थेचा कल होता आणि अशा मुद्द्यांची दखल घेतल्यामुळे आमच्या या कानिफनाथ संस्थेला पालखेड पाटबंधारे विभागाअंतर्गत केंद्र शासनाने भारत सरकारच्या जलशक्ती मंत्रालयाने द्वितीय क्रमांकाचा पूर्ण भारत देशातून पुरस्कार दिला. मी जलशक्ती मंत्रालयाचे मनापासून आभार मानतो. तसेच आमचे मार्गदर्शक डॉक्टर श्री संजय बेलसरे यांचं आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन असतं. तसेच पुरस्कार्थी कानिफनाथ संस्थेचे अध्यक्ष सुनील पाटील व त्यांची टीम यांचेसुद्धा मी आभार मानतो, कारण क्षेत्रीय स्तरावर जे काही काम केलं गेलं त्यांच्याकडून केलं गेलं. तसेच पालखेड पाटबंधारे विभागामधील माझी जी काही टीम आहे, निलेश वन्नेरे साहेब असतील, भंडारे साहेब असतील, जयश्री चौरसिया आणि वाघावकर असतील, यांचे पण मी आभार मानतो. आणि असंच काम म्हणजे वॉटर यूज इफिशियन्सीला पाण्याची कार्यक्षमता, लोकांचं शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढलं तर नक्कीच शेतकरी जगेल, पाण्याची इफिशियन्सी वाढली तर शेतकऱ्यांना सदन आयुष्य जगता येईल, अशा दृष्टीने पालखेड विभागाची वाटचाल चालू आहे. तर मी सगळ्यांचे ज्यांनी ज्यांनी याच्यात नकळत कळत जे काही सहकार्य केलं असेल त्यांचे आभार मानतो आणि पुढील वाटचालीस मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.